महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
परभणी ते मुंबई असा लॉंग मार्च आशिष वाकोडे यांच्या नेतृत्वात निघाला होता. सोबत मी स्वतः होतो, सिद्धार्थजी वराडे होते, महापौर रवी सोनकांबळे होते आणि तमाम विश्वजित वाघमारे, अनेक असे कार्यकर्ते, माता भगिनी आणि बांधव होते. आणि 400 किलोमीटर पार नाशिक येथे, जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनेक आंदोलन झाले, त्या भूमीमध्ये प्रशासनाच्या वतीने जिल्ह्याचे पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर आल्या आणि जवळपास सगळे प्रश्न आहेत, सगळे प्रश्न सोडवण्याचे आश्वासन दिले. काही प्रश्न त्यांनी त्वरित सोडवले. आमची जी मागणी होती, पोलीस अधिकारी निलंबित झाले पाहिजे, त्याच्यातले तीन इन्स्पेक्टर, दोन इन्स्पेक्टर, तीन कॉन्स्टेबल आणि एक इन्स्पेक्टर ऑलरेडी सस्पेंड होता. सहा लोक सस्पेंड झाले. आणि आम्हाला थोडं प्रशासन कळते म्हणून सांगतो की मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये एखादा आरोपी जेव्हा मरतो तेव्हा ती मॅजिस्ट्रेटची प्रॉपर्टी असते आणि मॅजिस्ट्रेट त्याचा निकाल देतो. त्याच्यामुळे या मॅजिस्ट्रेट जे आहेत सध्याचे, त्यांच्यावर जनतेचा विश्वास आहे आणि मग मॅजिस्ट्रेट कस्टडीतूनच आदेश येतील आणि त्याच्यावर पोलिसांना सुद्धा मागे राहता येणार, त्यांना खुनाचे गुन्हे दाखल होणारच आहे. बाकी मदत करण्याचं आश्वासन सरकारने दिलेलं आहे आणि हा लॉंग मार्च जो आहे तो संपला नाही, तो थांबला आहे. आशिष भैयांनी त्याला स्थगित केलेलं आहे. सरकारला एक महिन्याची मुदत दिली आहे. शासन प्रशासनाला आपल्याला माहिती की थोडा वेळ लागतो आणि आम्हाला विश्वास आहे की आपल्या समाजाचे ऍडिशनल डीजी रामानंद साहेबासारख्या माणसाने मध्यस्थी केल्यामुळे आम्हाला न्याय मिळेल हा विश्वास आहे. त्याच्यामुळे हा आशिष भैयांनी जो लॉंग मार्च आहे तो एक महिन्यासाठी स्थगित केलेला आहे. एक महिन्यात नाही झालं तर आम्ही पुन्हा निघणार आहे. आपण आमदार सुरेश धस यांच्याबद्दल विचारलं तर सुरेश धसचे ते स्टेटमेंट आहे, ते वैयक्तिक स्टेटमेंट आहे. आम्ही सोमनाथच्या मारेकऱ्याला, आम्ही विजयबाबा वाकड्याच्या मारेकऱ्याला किंवा माझ्या माता भगिनी बांधवांना, वत्सलाबाईंना ज्यांनी मारलंय त्या मारेकऱ्यांना आम्ही अजिबात सोडणार नाही. धस बोलले असतील ते धस ते वैयक्तिक मत आहे, त्याच्याबद्दलचा ते खुलासा धस देतील. धसच्या त्या वक्तव्यासाठी लॉंग मार्चचा काही संबंध नाही. जय भीम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.